खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून पिंपरी चिंचवड शहरात असणाऱ्या एक्साईड बॅटरी कंपनीच्या कामगारांनी आता आंदोलन पुकारले. नेमकं काय कारण आहे आपण जाणून घेऊया त्यांच्याशीच. आपल्यासोबत जर आपण पाहिलं तर या ठिकाणी या कंपनीमधले काही कामगार आहेत जे अनेक वर्षांपासून या कंपनीमध्ये प्रामाणिकरित्या काम करतात आहे. मात्र त्यांच्यावर ही आंदोलनाची वेळ का आली ते आपण जाणूया. अ, दादा, खरं तर आपण पाहतोय अ, गेल्या सात दिवसांपासून तुम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसला, असं देखील समजतंय की अ, हे जे आंदोलन तुम्ही करताय याचा लढा गेल्या अडीच वर्षांपासून सुरू आहे. नेमकं काय कारण आहे, काय माहिती द्याल?
माझं नाव सुनील परसे. आम्ही गेल्या अडीच वर्षापूर्वी जी पूर्वीची युनियन होती, जी मालक दार्जिन होती, त्या युनियनला बदलून आम्ही महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघ याचे सभासदत्व स्वीकारले. त्याचा कुठेतरी राग मनामध्ये धरून कंपनी व्यवस्थापनाने आमच्या एकतीस कामगारांवर विविध कारवाया केल्या. त्यामधील आमचे हे दहा कामगार जे आहेत ज्यांना बदल बदली आदेश दिला आणि तो परराज्यामध्ये दिला, परराज्यामध्ये बदली आदेश दिला, तिकडे आम्ही जाऊ नये म्हणून, आणि त्याचा आम्ही पाठपुरावा केला, न्यायालयीन लढा दिला. त्यानंतर आता आमची युनियन मॅनेजमेंटने एक्सेप्ट केलेली आहे. आमचे सचिन भाऊ आहेर आज कंपनीमध्ये जाऊन आलेले आहेत आणि आमचं फक्त मॅनेजमेंटला एकच म्हणणं आहे, जसं तुम्हाला राजकीय हस्तक्षेप नको होता म्हणून तुम्ही आमच्या भाऊंच्या युनियनला तुम्ही विरोध करत होते, आज भाऊंची युनियन स्वीकारली आहे. आमचं व्यवस्थापनाला एकच म्हणणं आहे की जर तुम्ही ज्यांच्याबरोबर कधीही बोलणार नव्हतात त्या लोकांना एक्सेप्ट केलेलं आहे, तर आम्ही तर तुमचे कामगार आहोत, आमचं त्याच्यामध्ये काय चुकलेलं आहे? तर आमचं कंपनी व्यवस्थापनाला एकच म्हणणं आहे की आम्हाला पुन्हा याच ठिकाणी आहे तसं कामावर रुजू करून घ्यावं आणि गेल्या तीस महिन्यामध्ये जे काय आमचं नुकसान झालेलं आहे, ते जो काय आमचा पगार बुडालेला आहे तो नुकसान भरपाई म्हणून आम्हाला देण्यात यावं, हीच आम्ही कंपनी व्यवस्थापनाला विनंती.
अ, जसं आपण पाहतोय की तुम्ही जसं म्हटलं तुम्ही आधी एका वेगळ्या युनियनमध्ये होता, त्यानंतर अ, महाराष्ट्र कामगार युनियन जी आहे ती कंपनीमध्ये सेटल केली. मात्र कारण काय, जर कंपनीने युनियन एक्सेप्ट केले तर तुम्हाला बाहेर काढण्याचं कारण काय?
नाही, आता ते कंपनी व्यवस्थापनच सांगू शकेल. एकीकडे आमची युनियन स्वीकारायची सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत आम्हाला बऱ्याचशा वेळा ऑफर केल्या गेल्या, आम्ही कुठलीही ऑफर स्वीकारली नाही, आम्ही युनियन सोबत ठाम राहिलो. जर आम्ही युनियनच्या सोबत प्रामाणिक राहिलो आणि त्याची जर का आम्हाला शिक्षा भेटत असेल तर हे कुठेतरी अन्यायकारक आहे, हे आमचं म्हणणं आहे.
आता नेमकं तुमची भूमिका काय असणार आहे? आपण पाहतो जसं तुम्ही म्हटले की मागील तीस महिन्यापासून तुमचा पगार रखडलेला आहे. साधारण असे किती कामगार आहेत ज्यांचा प्रक- अ, पगार रखडलेला आहे आणि कि- काय तुमची भूमिका असणार आहे?
आमचे तीस कामगार बाहेर आहेत आणि तीसही कामगारांचा आमचं जे आहे पगार रखडलेला आहे. आमचं फक्त एकच सांगणं आहे की कंपनी व्यवस्थापनाने आम्हाला पुन्हा एकदा संधी द्यावी आणि आम्ही आपण पुन्हा एका नव्या जोमाने कंपनीच्या भरभराटीसाठी काम करावे ही आमची अपेक्षा आहे. कारण आमची आज इथे दुसरी पिढी काम करते, आमचे वडीलही याच कंपनीमध्ये काम काम करत होते. या चिंचवड प्लांटची पायाभरणी करण्यामध्ये आमच्या वडिलांचं खूप मोठं योगदान आहे आणि आमची दुसरी पिढी इथं काम करते आणि कंपनीच्या भरभराटीसाठी गेले एकावन्न वर्ष आम्ही झटत आहोत.
अ, दादा, आपण पाहतोय अ, तुम्ही सगळे अनेक दिवसांपासून या ठिकाणी आंदोलन करताय. आता जर आपण पाहिलं तर तीस महिन्याचा तुमचा पगार जो आहे तो रखडलेला आहे. असं म्हटलं जातं की तुम्ही ह्या कंपनीत काम न करता तुम्हाला कुठेतरी अ, हरियाणा किंवा बाहेर अ, परराज्यात जाऊन तिथं काम करायला लावण्याचं त्यांचं षडयंत्र आहे असं म्हटलं जातं. नेमकं काय म्हणणं आहे?
ह्या कंपनी व्यवस्थापनाला आम्हाला फक्त विनंतीच एवढीच आहे की आमची दुसरी पिढी काम करते, बावन्न वर्ष अ, सेवा दिलेली आहे आमच्या कुटुंबाने प्रत्येकाच्या, त्याचं मान राखून कंपनीने आमचा सकारात्मक विचार करावा. आणि आमचा गुन्हा काहीच नाही असा विशेष काय गुन्हा आहे आमचा असा, संघटने संघटनेबरोबर राहिलं म्हणून हा गुन्हा आहे आमचा का? तर कंपनीने आमचा अ, चांगला विचार करावा आणि आम्हाला एक परत संधी देऊन संघटनेला तुम्ही घेऊ शकता, जे संघटनेला तुम्ही विरोध केला त्याच्यावर लढले की संघटना घेणारच नाही त्यांना तुम्ही घेऊ शकता. मग कामगारांनी असं काय दोष केला, गुन्हा केलेला आहे, त्यांना पण घ्या ना, त्यांना घेतलं तर आम्हाला पण घ्या. तीस महिने आमचा आज एवढे हाल चाललेले आहे. माझ्या वडिलांचं डायलिसिस चालू आहे, दोन दिवसाला त्यांना डायलिसिस न्यावं लागतं, महिन्याला त्यांना तीस हजार रुपये खर्च आहे, कुठून खर्च करायचा? बरं परत परत राज्यात पाठवतात, त्याचे डायलिसिस कोणी करायचं, याची जबाबदारी कोण घेणार? प्रत्येकाच्या अंगावर आता सध्याच्या घडीला पंधरा पंधरा लाख रुपये कर्ज झालेलं आहे, ते कोणी फेडायचं कर्ज? मग कंपनीनं आमचं एवढंच विनंती आहे की आमच्या बाबतीत थोडासा एक सहानुभूतीपूर्वक विचार करावा, सगळ्यांना परत एक संधी द्यावी आणि एक नवीन जोशाने आपलं काम करावं. आमची एवढंच विनंती.
आपण पाहतोय अ, अनेक दिवसांपासून अनेक वर्षांपासून कंपनीनी अ, जी तुमची नवीन संघटना आहे तिला विरोध केला होता. आता कंपनीनी संघटना देखील स्वीकारलेली आहे. मात्र तुम्हाला बाहेर ठेवायचं कारण काय? तुम्हाला अ, ब- परराज्यात जे आहे तुमचं ट्रान्सफर करण्याचं कारण काय? का तो हट्ट धरला जातो? तुम्हाला ह्याच कंपनीत का नाही पुन्हा रुजू केलं जातं?
आता याचा उत्तर हे कंपनी व्यवस्थापन देऊ शकते. आता त्यांचा म्हणणं असं की तुम्हाला आम्ही नोकऱ्या देतोय, तुमची नोकरीच घालवत नाहीये. पण आमचं म्हणणं आहे तीस महिन्यापूर्वी आम्ही संघटना बदलली, कारण काय होतं तर पर आमची बदली आदेश होता. तीस महिन्यात आम्हाला निर्णय काय भेटतोय? बदली आदेशच भेटतोय. मग संघर्ष करून उपयोग काय झाला आमचा? जर आमचे कामगार एकही कामगार फुटला नाही, आतमधला कामगार फुटला नाही, बाहेरचा कामगार फुटला नाही, संघटनेबरोबर एक एकनिष्ठ राहिले तर आमचा उपयोग राहून उपयोग काय मग आमचा? आम्ही आम्हाला आमच्या पदरात काय भेटते? तुम्ही तुमच्या सगळ्या दहाई बोटं तुपात येत, आम्ही काय आमची उप कामगार तर उपाशी राहिला ना आज. हे कंपनीने व्यवस्थापन विचार करावा. आमचं कोणाशीही वैर नाही, आम्हाला कोणाशीही लढायचं नाही, आम्ही सध्या आमच्यासाठी लढतोय, आमचं युद्ध कोणाबरोबरच नाही. सध्या आमच्याकडे काहीच राहिलं. आम्ही इथं बसायचं कारण सांगतो तुम्हाला. आता तीस महिने वाट बघितली, आज मिटेल उद्या मिटेल, कंपनी व्यवस्थापननी उद्या मिटू, पंधरा दिवसांनी मिटू, चार दिवसांनी मिटू. तीस महिन्यानंतर आज का आलो इथपर्यंत? तर आम्हाला रस्ते बंद झालेत. का बंद झालेत? काहींनी गाड्या विकल्या, काहींनी सोनं विकलं, सगळ्यांचे मार्ग बंद झालेत, आमच्याकडचे पैसे संपलेले आहेत, शेवटचा मार्ग राहिले आमचा हा, आणि आम्ही इथं राहणार.
आपण पाहतोय न्यायालयीन लढा देखील तुमचा सुरू आहे, कामगार आयुक्तांना तुम्ही भेटला, कामगार मंत्र्यांना देखील भेटला होता. काय वाटतंय, तुमचा हा तिढा सुटेल आणि जर नाहीच सुटला तर आता काय भूमिका घेणार आहात तुम्ही? कारण आपण पाहता आता तुमचा सातवा दिवस आंदोलन.
सगळ्यांची भूमिका फक्त ती जिलेबीसारखी आहे, गोल गोल फिरवतात आणून जागेवर ठेवतात. एकाचीही भूमिका मिटवायची नाही. कामगार आयुक्तांकडं तेवीस मिटिंग झाल्या, चर्चा तेवीस मिटिंग लागतात का मिटवायला? का मिटवलं नाही त्यांनी? महिन्याभराचं एमओयू केलेलं आहे, एका महिन्याभरात बाहेरच्या लोकांचा प्रश्न मिटणार, त्याला आज चारशे दिवस झाले. चारशे दिवस तुम्हाला प्रश्न मिटत नाहीत, म्हणजे याचा तुम्हाला मिटवायचं नाहीये असं दिसतं. ठीक आहे, ते आता आमच्या एवढीच कंपनीला मागणी आहे. आमचा लढा हा आमच्या बरोबरच आहे, कोणाबरोबरच नाही. कारण की संघर्ष करायला तीस महिने संघर्ष केला, आता आमची शेवटची शेवटचा टप्पा आहे आमचा. आता दमलोय आता खूप, आता आम्ही म्हणून बसलोय इथं. आता कंपनी व्यवस्थापनाने आमचा विचार करावा आणि आमचं एक चांगलं मार्गी लावून द्यावं, आमची एवढीच इच्छा आहे.
तर निश्चित आपण पाहतोय या ठिकाणचे कामगार भावूक झालेत, कारण अनेक वर्षांपासून ते या कंपनीमध्ये प्रामाणिकरित्या काम करतात आहे, मात्र त्यांच्यावर कुठेतरी अन्याय होत असल्याचा आरोप त्यांनी केला. आपण जर पाहिलं तर आज त्यांचा सातवा दिवस आहे या ठिकाणी आंदोलनाचा. आपण जर पाहिलं तर अनेक वर्ष अनेक महिन्यांचे त्यांचे पगार जे आहेत ते रखडलेले आहेत. आता नेमकं कंपनी यावर काय भूमिका घेते ते देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.